नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय आजपासून लागू. पाच मार्च मंगळवार काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. महाविकास आघाडीमध्ये सध्या आम्ही नसून जोपर्यंत विधानसभेची व्यवस्थित बोलणी होत नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही प्रकारचा समोर विचार करणार नाही. ज्याप्रमाणे लोकसभा भाजपला महत्त्वाची आहे तशीच आम्हाला विधानसभा महत्त्वाची आहे. त्यामुळे महायुतीमधील इतर लहान घटक पक्षांसोबत चर्चा करून आम्हाला कशा पद्धतीने समोर घेऊन जाणार आहात, जागा वाटपाबद्दल काय निर्णय होणार हे स्पष्ट करावं, अन्यथा आम्ही स्वतंत्र लढणार असल्याचा थेट इशाराच प्रहार संघटनेचे आमदार बच्चू कडू यांनी दिला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती या वीज कंपन्यात कार्यरत असलेले बेचाळीस हजार कंत्राटी वीज कामगारांनी आपल्या विविध मागण्यांसाठी पाच मार्चपासून बेमुदत संपावर जाण्याचा इशारा दिला आहे. त्यामुळे संबंधित कंपन्यांच्या कामकाजावर परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. देशभरातील शेतकरी संघटनांनी पुन्हा एकदा चलो दिल्लीचा नारा दिला असून येत्या सहा मार्चला राजधानी दिल्लीत धडकण्याचा इशारा दिला आहे. केंद्र सरकारने तातडीने आमच्या मागण्या करा मान्य कराव्या, अन्यथा दिल्लीत आंदोलन केल्याशिवाय आम्ही माघार घेणार नाही, असंही शेतकरी नेत्यांनी स्पष्ट केलं आहे. इतकंच नाही तर येत्या दहा मार्च रोजी देशभरातील रेल्वे मार्ग रोखणार असा इशाराही शेतकरी नेत्यांनी दिला आहे. मागील काही दिवसांपासून शांत आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांनी अचानक आक्रमक पवित्रा घेतल्याने केंद्र सरकारचं देखील टेन्शन वाढलं आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. केवळ गोंजारणारे दुःख मांडू नका, स्वतःच्या धमन्यात वाहणारी वेदना रसरशीतपणे मांडा, शेतकऱ्यांच्या अस्सल वेदनांना ताकदीने वाचा फोडा, असे आवाहन प्रसिद्ध अभिनेते नाना पाटेकर यांनी केले आहे. जगावं की मरावं हा एकच सवाल आहे, या नटसम्राट मधील संवादाचा उल्लेख करीत ते म्हणाले की शेतकऱ्याने आता मरू नये, जगावं. केवळ चांगले दिवस येतील याची वाट पाहू नये, तर जिद्दीने चांगले दिवस आणावे, त्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्नशील राहावे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. कोकणकरांसाठी आनंदाची बातमी हाती आली आहे. मुंबईतून कोकणात आणि गोव्याकडे जाणाऱ्या प्रवाशांच्या सोयीसाठी मुंबई गोवा महामार्गाचे अनेक वर्षांपासून रखडलेले काम सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत पूर्ण होईल. त्याचबरोबर सिंधुदुर्गात आणि पुढे गोव्यात जाणाऱ्या ग्रीनफील्ड कॉरिडॉर या दुसऱ्या रस्त्याचा सविस्तर प्रकल्प आराखडा तयार करण्याचे काम सुरू आहे.
यामुळे कोकणातील प्रवाशांना थेट रस्ता वाहतुकीसाठी उपलब्ध होणार असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. वैद्यकीय शिक्षण व संशोधन संचालनालयाच्या अधिपत्याखालील राज्यातील अठरा शासकीय वैद्यकीय आणि दंत महाविद्यालय व रुग्णालयांमध्ये जेनेरिक औषधांची दुकाने सुरू करण्याचा शासन निर्णय वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाने जारी केला. त्यामुळे राज्यातील सर्वसामान्य जनतेला रुग्णालयातच स्वस्त दरात औषधे उपलब्ध होऊन मोठा दिलासा मिळणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मुंबई ते नागपूर समृद्धी महामार्ग प्रकल्पातील इगतपुरी ते आमने या शेवटच्या टप्प्याचे नव्वद टक्के काम पूर्ण झाले आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने उर्वरित काम वेगात पूर्ण करत जुलैअखेरीस हा टप्पा वाहतूक सेवेत दाखल करण्याचे नियोजन आखले आहे. जुलैमध्ये हा शेवटचा टप्पा वाहतुकीसाठी खुला झाल्यास मुंबई ते नागपूर असा थेट प्रवास समृद्धीने आठ तासात करता येणार आहे. सध्याच्या स्थितीत महामार्गातील भरवीर ते इगतपुरी अशा पंचवीस टप्प्यांचे काम पूर्ण झाले असून कालपासून हा टप्पा वाहतूक सेवेत दाखल झाला आहे.